भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जगतप्रकाश नड्डा mumbai दौऱ्यावर येणार आहेत. लालबागच्या राजासह चिंचपोकळीचा चिंतामणी आणि वांद्र्यातल्या आशिष शेलार यांच्या गणरायाचं JP Nadda आज दर्शन घेणार आहेत. या दौऱ्यामध्ये JP Nadda काही भाजप नेत्यांबरोबर संवादही साधण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या पाठोपाठ आता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष maharashtra च्या दौऱ्यावर येत आहेत. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवणे. थेट जाऊया ओमकडे, आणखी तपशील जाणून घेऊया. ओम, आज JP Nadda mumbai मध्ये येत आहेत आणि राजाचं दर्शन घेणार आहेत, आशिष शेलारांकडे जाणार आहेत, त्याचबरोबर काही राजकीय कार्यक्रम सुद्धा असणार आहेत का?
नक्कीच अनुपमा, काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे maharashtra दौऱ्यावर आले होते. त्यानंतर पाठोपाठ आता भाजपचे अध्यक्ष असलेले केंद्रीय मंत्री JP Nadda हे mumbai मध्ये येत आहेत. जसं तू सांगितलंस की पूर्वी याआधी ते लालबागच्या राजाला दर्शन घेतील, चिंतामणीचे दर्शन घेतील आणि मग मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थान असलेल्या वर्षावर जातील. सागरवर देखील देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत तिथले देखील गणपतीचं दर्शन घेतील. निश्चितच JP Nadda हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे या दौऱ्यामध्ये त्यांची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा देखील होऊ शकते. मात्र पुन्हा एकदा तोच प्रश्न उपस्थित होतो की या दौऱ्यामध्ये अजित पवार उपस्थित असतील का, कारण नड्डा हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यासोबतच भाजपच्या देखील काही नेत्यांशी ते संवाद साधतील अशी ही माहिती कळते. आगामी निवडणुका असतील किंवा एकंदर राजकीय पार्श्वभूमी असतील, या सगळ्या पार्श्वभूमीवर JP नड्डांचा हा दौरा महत्वाचा मानला जातोय.
ठीक, धन्यवाद ओम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
अनुपमा.
जरूर सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून तपशील जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee चोवीस तास.